बातमी विधानसभा निवडणुकांसंदर्भात महायुतीच्या पहिल्या यादीला दसऱ्याचा मुहूर्त मिळालाय. जास्तीत जास्त उमेदवारांचा पहिल्याच यादीत समावेश असणार आहे. जय महाराष्ट्रला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. जास्तीत जास्त उमेदवारांचा पहिल्याच यादीत समावेश असेल अशी माहिती सूत्रांकरवी जय महाराष्ट्रला मिळते. महायुतीच्या पहिल्या यादीला दसऱ्याचा मुहूर्त मिळालेला आहे. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि आता त्याची तयारी जोरात सुरू आहे. प्रत्येक पक्ष मोर्चे बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर आता उमेदवारांची यादी देखील जाहीर होताना दिसते आहे आणि पहिल्या यादीला आता दसऱ्याचा मुहूर्त मिळालेला आहे. महायुतीची पहिली यादी ही दसऱ्याला जाहीर होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार महायुतीची जी पहिली उमेदवारांची यादी आहे ती दसऱ्याला जाहीर होईल असं समजते, काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर जान्हवी, सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की दसऱ्याच्या मुहूर्तावर जी आहे महायुतीची पहिली यादी असणार आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे महायुतीच्या उमेदवारांची एकत्रच ही यादी असणार आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि Shiv Sena शिंदे गट यांची एकत्रित यादी जी आहे ती असणार आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार जे आहे ते पहिल्या यादीमधनं जाहीर करणार.
जी
एक आकडा जो आहे शंभरचा आकडा समोर येतोय की पहिल्या यादीत शंभर आकडे जे शंभर उमेदवार जे आहेत महायुतीचे घोषित होऊ शकतात अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर महायुतीच्या पहिल्या यादीला दसऱ्याचा मुहूर्त मिळणार आहे. जास्तीत जास्त उमेदवारांचा पहिल्या यादीमध्ये समावेश असेल अशी माहिती जय महाराष्ट्रला मिळते आहे. विधानसभा निवडणुका या येऊ घातलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ही तयारी सुरू आहे.